महाराष्ट्र राज्याच्या शेवटच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थमंत्री ajit pawar यांनी एक नुकतीच घोषणा जाहीर केली आहे. ह्या घोषणेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिलांना आणि मुलींना केंद्रित ठेवून ही योजना लागू करण्यात येणार आहे. पुढच्या येत्या जुलै महिन्यापासून ही योजना सुरू देखील होणार आहे. मध्य प्रदेश अ, सरकारमध्ये ही योजना लागू करण्यात आली होती आणि त्याला चांगला प्रतिसाद देखील मिळाला होता. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात आता येत्या निवडणुकीच्या तोंडावर ही योजना लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बऱ्याचशा महिलांना आणि मुलींना याचा फायदा देखील होणार आहे. जवळपास दर महिन्याला बाराशे ते पंधराशे रुपये एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना या योजनेच्या रूपात मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर अ, राज्यातील विधवा असू देत, दारिद्र्य रेषेखाली महिला असू देत, त्याचबरोबर अजूनही काही बऱ्याचशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. local eighteen साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.